तुम्हाला दादांची दादांनाने मला साथ द्यायची आहे तुमची साथ असेल तरच मी लवकर मोठं पाऊल उचलणार आहे आणि आपल्या आजी दादांना बळ देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र लढायचं आहे एकत्र एक जिंकायचं आहे पण सगळ्यांना एकत्र येऊन पुढे जायचं आहे तुम्हाला दादांची दादा नाने मला साथ द्यायची आहे तुमची साथ असेल तरच मी लवकर मोठं पाऊल उचलणार आहे आणि तेही तुमच्यासाठी आपल्या सर्वांच्या भल्यासाठी आपल्या सर्वांसाठी तुम्ही फक्त काही दिवस आम्हा लोकांसाठी कर काम करायचं आहे आणि पुढची सगळी वर्ष तुमचीच असतील आणि आमच्या आजीदादांना बळ देण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र लढायचं आहे एकत्र एक जिंकायचं आहे त्यामुळे आपण सर्वांना माझी एवढीच विनंती आहे की परमंती बारामती परमूतल्या सगळ्या माझ्या माता भगिनींनी सगळा लोकं आजपर्यंत दादाचा पाठीशी खंबीरपणे आपण सगळे जण नेहमी शुभेच्छा आत इथून पुढेही उभे राहणारच आहोत याची खात्री मला असते तुम्ही आज मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहलात या खेळाचा पैतृक खेळाचा आनंद